जय शिवराय मित्रांनो. मराठा समाजाचे नेते मनोजदादा जरांगे नेतेच नाही तर तो मराठा समाजाचा प्राण आहे मित्रांनो. आणि आज ते स्वतःच्या जीवाशी झगडत आहेत आणि झगडत कशासाठी आहेत तर त्यामध्ये कोणताही स्वतःचा स्वार्थ नाही, फक्त समाजासाठी, मराठा समाजासाठी ते आज उपोषणाला बसलेले आहेत. आजचा त्यांचा पाचवा दिवस आहे मित्रांनो. एक लक्षात घ्या मित्रांनो की खूप वाईट परिस्थिती आहे. मराठा समाज एवढा मोठा मोठ्या संख्येने असून जर मराठा समाजावर ही परिस्थिती येते, हे शासन इतकं निष्ठुर कसं झालंय? या शासनाला मराठा समाजाला धडा शिकवावाच लागेल. आणि सरकारलाही माझी विनंती आहे की त्यांनी आजच्या आज तोडगा काढला पाहिजे, कारण मराठा समाजाला मनोजदादा जरांगेंची खूप आवश्यकता आहे. मराठा समाजालाही विनंती आहे, देवाकडे प्रार्थना करा, मीही करतो, देवा आमच्या दादाला काहीही होऊ देऊ नको, दादांना सदसद विवेक बुद्धी दे की त्यांनी त्यांचं आरोग्य सांभाळावं, त्यांनी जेवण करावं, त्यांनी आरोग्य सुविधा घ्याव्यात, डॉक्टरकडून तपासणी करून घ्यावी, सोडून द्यावं हे उपोषण आणि नंतर झगडावं, कारण तुमची जरूरत आहे, तुमची गरज आहे मराठा समाजाला. आणि बाकीच्याही फक्त एका छगन भुजबळमुळं जर तुम्ही सरकार हे आरक्षण देत नसाल तर खूप वाईट आहे, कारण एका माणसामुळं जर तुम्ही एवढा मोठा समाज वेठीस धरत असाल तर तुम्हाला देवही माफ करणार नाही. तुम्ही तुमच्यासाठी कोणत्याही गोष्टी तात्काळ करू शकता. अजितदादा पवारचा सती सत्याहत्तर हजार सत्तर हजार कोटीचा घोटाळा तुम्ही एका दिवसात नेस्तनाबूत करू शकता. छगन भुजबळच्या केसेस फायली गायब एका दिवसात करू शकता. मग मराठा समाजासाठी आरक्षण का देऊ शकत नाही हा मोठा प्रश्न आहे. मराठा समाजाने सुद्धा या गोष्टीचा विचार करावा. आज सहा महिने झाले मराठा समाज झगडत आहे. manoj jarange patil यांनी स्वतःच्या घरी सुद्धा गेलेले नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये हे सरकार इतकं निष्ठुर बनून मराठा समाजाला आणि मनोजदादा जरांगे यांना वेठीस धरत आहे. मग एवढ्या मोठ्या समाजावर जर ही परिस्थिती येऊ शकते तर बाकीचे तर बारा बलुतेदार ह्या छोट्या छोट्या जाती आहेत, यांचे जर प्रश्न उभे राहिले तर हे सरकार कसे सोडवणार, हे बाकीच्यांनी बी लक्षात घ्यावं. मित्रांनो, जर एवढ्या मोठ्या समाजाची परिस्थिती ही असेल, जो मोठ्या समाजात विखुरलेला इतिहासकालीन क्रांतिकारी समाज आहे, त्या समाजावर जर ही वेळ आलेली असेल तर बाकीच्या समाजांनी सुद्धा हे लक्षात घ्यावा. कोणी कोणाच्या कामी येत नाही. हे नेते लावून देत आहेत की मराठा समाज ओबीसीमध्ये आल्यावर काय होईल, काही होणार नाही. मित्रांनो, एकच लक्षात घ्या, यातून एक निष्कर्ष काढा की जर एखाद्या छोट्या समाजावर अशी काही वेळ आली तर असं जर सरकार असेल तर ते काय करणार आहे त्या समाजासाठी? जर मराठा समाज एवढा मोठा असून काही करू शकत नाही तर छोट्या समाजाला हे काय देणार आहे?
कारण हे सरकार हे सरकार नसून हे सरकार एक जमात झालेली आहे मित्रांनो. हे यांच्या यांच्यामध्ये हे आज ह्या पक्षात, उद्या ते त्या पक्षात, फक्त हे सत्तेसाठी जात आहेत मित्रांनो. काल अशोक चव्हाणांनी प्रवेश केला. खरंच यांना समाजाची गरज आहे, खरंच यांना समाजाचं भलं करायचं आहे, यांना समाजामध्ये चांगले क्रांतिकारी प्रकल्प आणायचे आहेत, काही योजना आणायची यासाठी गेलेत का? नाही मित्रांनो, यांनी जुने घोटाळे केलेले आहेत. हे घोटाळे दाबण्यासाठी हे ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात आणि जो सत्ताधारी पक्ष आहे त्याच पक्षाकडे जातात मित्रांनो. त्यामुळे लक्षात घ्या तुम्ही, आजपर्यंत शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं असतं तर मनोजदादा जरांगे हे शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं आंदोलन उभं करणार होते असं माध्यमांच्या बातम्यातून दिसत होतं मित्रांनो. शेतकऱ्यांचं जे आता दिल्लीला चालू जे आंदोलन आहे ते टिकेत म्हणून कोण नेते आहेत शेतकऱ्यांचे, ते मनोजदादा दादा जरांगेंना भेटले होते. त्यांनी सुद्धा त्यांना आवाहन केलं होतं की मनोजदादा तुम्ही शेतकऱ्यांचे नेते व्हा, देशाचं नेतृत्व करा, कारण असं नेतृत्व पुन्हा मिळत नाही. आज जरी मनोजदादा जरांगे हे मराठा समाजासाठी झगडत असले तर जर मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाल निघाला असता तर मित्रांनो सर्व समाजासाठी ते झगडणार होते. शेतकरी सर्व समाजात आहे आणि जर शेतकऱ्याचे प्रश्न सुटले म्हणजे सर्व ज्याला शेती नाही त्याचे सुद्धा भलं होत असतं, हे लक्षात घ्या मित्रांनो. कारण शेती पिकली, शेतकऱ्याजवळ जर पैसा आला तर सगळे व्यवहार सुरळीत चालतात. पण या सरकारला या गोष्टीहून कोणतीही घेणं देणं घेणं नाही. विरोधातलं सरकार हे शेतकऱ्यांसाठी, विरोधातले जे लोक असतात ते शेतकऱ्यांसाठी मागण्या मागत असतात आणि तेच सरकारमध्ये गेल्याच्या नंतर त्या मागण्या पूर्ण करत नाहीत. हे आजपर्यंतचा इतिहास आहे. तुम्ही बघा, जुन्या स जे काँग्रेसवाले सरकारमध्ये होते त्यावेळेस हेच भाजप शिवसेनेवाले आम्हाला हे द्या, आमच्या शेतकऱ्याला ते द्या, कापसाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या म्हणून रस्त्यावर ओरडत होते. आणि आता आज हे सरकारमध्ये गेल्यावर हे काय करत आहेत? दहा वर्ष झाले सोयाबीनचे भाव जागेवर आहेत, कापसाचे भाव जागेवर आहेत. म्हणून मित्रांनो एकच विनंती, सगळ्यांनी एकत्र व्हा. मराठा समाज सर्वांच्या सोबत आहे. मराठा समाज कधीच कोणाच्या विरोधात जात नाही. ह्या सरकारला धडा दाखवावा लागेल सर्वांनी तुम्ही. आणि मित्रांनो एकच विनंती करतो, मनोजदादा जरांगेसाठी सर्वांनी प्रार्थना करा. लक्षात ठेवा मित्रांनो, मनोजदादा जरांगे हे सर्व समाजासाठी गरजेचे आहेत. कारण सरकारला आता विरोधी पक्ष ठेवायचा नाही, विरोधी पक्ष संपत चाललेला आहे. आणि मनोजदादा जरांगे हे मनोजदादा सर दादासारखे जे कोणी नेते असतील तेच फक्त सरकारला विरोध करू शकतात आणि त्यांना ते अशा माध्यमातून संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, मराठा समाजाचं सहा महिन्यापासून आंदोलन आहे. तारखावर तारखा, ह्या तारखेला त्या तारखेला असं करू, हे अधिवेशन घेऊ, फलाना जी आर काढू, अशा गोष्टीत यांनी वेळ काढूपणा केला आणि कुठंतरी हे आंदोलन शांत होईल असा शांत करण्याचा प्रयत्न केला. पण मनोजदादा जरांगे हे मराठा आरक्षणावर ठाम आहेत. म्हणून मित्रांनो, सर्वांनी लक्षात घ्या की सरकार हे कोणाचंच नाही. कोणत्याही जरी मराठा आरक्षण मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणजे सरकार बाकीच्या समाजाला आता खूप काही देणार आहे असं काही होणार नाही. हे फक्त स्वार्थासाठी आहेत. हे सरकारी नेते जे सरकारमध्ये नेते आहेत हे स्वतःचं फक्त खाण्यासाठी करत आहेत आणि विरोधातले आहेत यांना भेटलं म्हणून हे शांत आहेत. आज एवढं सरकार निष्ठुर होत आहे, मग विरोधी पक्षानं का भूमिका घ्यायला नाही पाहिजे? विरोधी पक्षानं विरोधाची भूमिका घ्यायला पाहिजे. पण या काँग्रेस पक्षातील ते वडेट्टीवार सारखे नेते, पटोले सारखे नेते हे विरोध समाजाच्या प्रश्नासाठी झगडण्याऐवजी सरकारला साथ देत आहेत. मराठा आरक्षण प्रश्नी मराठ्यांच्या विरोधात बोलत आहेत. कशाला या पक्षात कोण राहणार आहे त्या काँग्रेसमध्ये? संपत चाललाय तो पक्ष याच गोष्टीमुळे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, एकच विनंती, फक्त मनोजदादासाठी प्रार्थना करा आणि मनोजदादा कसे स्वतःला आरोग्यावर जेवण करतील, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतील, दवाखान्याच्या सुविधा घेतील, डॉक्टरकडून तपासणी करून घेतील, यासाठीच फक्त विनंती करा. आज आंतरवालीत खूप आक्रोश आहे मित्रांनो, लक्ष द्या, एवढीच विनंती. थांबतो.